नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, जीवाने आजीचा हार विकला आहे हे सत्य आता सर्वांना समजलेलं असतं. त्यामुळे सगळेजण आता जीवाला बोलत असतात. तेव्हा वसुंधरा नंदिनीला म्हणते, तुला तर सगळंच माहीत होतं, तरीही तू फक्त तुझ्या स्वार्थासाठी घरापासून सगळ्यांपासून लपवून ठेवलं. तू जर सगळ्यांना सांगितलं असतं तर तुझा आनंद निवास हातातून गेला असतं, म्हणूनच तू कोणाला सांगितलं नाही. आम्हाला काही कळत नाही का? तेव्हा आता काव्याला वसुंधराचं बोलणं खूपच खटकत असतं. काव्याला आता खूपच राग येत होता. तेव्हा ती मध्ये म्हणते की एक मिनिट, तुम्हाला हे सगळं बोलण्याचा कोणी हक्क दिलाय? आपल्याला काही गोष्टी माहीत नसल्यावर आपण उगाच त्याच्यात ढवळाढवळ करू नये. तुम्हाला काहीच माहीत नाही की माझ्या नंदिनीताईंनी काय काय सोसलं आहे, तिने या सगळ्यातून कसा मार्ग काढला आहे. तिचाही नाईलाज होता, त्यामुळे ते सगळं सांगू शकले नाही. आणि मुळातच तेव्हा आपल्या घरातही सगळेजण टेन्शनमध्ये होते. तेव्हा पार्थचाही अपघात झालेला होता, त्यामुळे तेही आजारी होते आणि त्याच टेन्शनमध्ये हे सगळं प्रकरण झालं. त्यामुळे नंदिनीताईंनीच घरामध्ये कोणाला सांगितलं नाही. तेव्हा परिस्थिती खूपच वेगळी होती. तेव्हा रम्या काव्याला म्हणते, तुला काही माहिती एवढं सगळं? तेव्हा काव्या बोलण्याच्या ओघात बोलून जाते की कारण मला हे सगळं माहीत होतं, नंदिनीताईने मला हे सगळं सांगितलं होतं. काव्याच्या तोंडून हे ऐकताच सगळ्यांना धक्काच बसतो. पण पार्थ आता काव्यावर खूपच चिडलेला असतो. तो लगेचच तिथून रूममध्ये निघून जातो. तेव्हा त्याच्या पाठोपाठ काव्याही रूममध्ये येते. तेव्हा पार्थ खूपच चिडलेला असतो. तो काव्याला म्हणतो की तुम्हाला मला एकदाही सांगावंसं नाही वाटलं का? आपण एवढी सगळी दिवाळी एकत्र सेलिब्रेट केली, आपण कंटिन्यू एकमेकांसोबत होतो, तरीही तुम्ही मला एकदाही सांगितलं नाही. मला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही आहे. तुम्ही माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली. मला असं वाटत होतं आपण एकमेकांसोबत सगळ्या गोष्टी शेअर करतो, पण तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली. मा त्यामुळेच मला आता कळाली तुमच्या आयुष्यात माझी कोणती जागा आहे आणि तुम्ही मला तुमच्या आयुष्यात काय समजतात. अहो पण तुम्ही जर मला एकदा सांगितलं असतं तर मी आनंद निवास वाचवण्यासाठी शंभर टक्के मदत केली असते ना, आणि त्यासाठी जीवाला एवढं काही करावंही लागलं नसतं. जीवा माझा सक्का भाऊ आहे, त्याला मदत करण्यासाठी मी काहीही केलं असतं, पण तुम्ही हे सगळं मला कळूही दिलं नाही. तेव्हा आता काव्या पार्थला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की माझ्याकडून खरंच चूक झाली, मी हे तुम्हाला सांगणारच होते, पण तेव्हा तुमची तब्येत बरोबर नव्हती, तुम्हीही आजारी होतात आणि तुम्हाला हे सगळ्यामध्ये हे सांगणं मला बरोबर नाही वाटलं, त्यामुळे मी तुम्हाला सांगू नाही शकले. तेव्हा पार्थ म्हणतो, मग आता तुम्हाला काय वाटेल ते करा, मला आता तुमच्याशी बोलायचंही नाही आहे, कारण आता माझी खूप चिडचिड होते, उगाच मी तुम्हाला रागाच्या भरात काही बोलून जाईल, असं म्हणतो आणि तिथून रागातच रूमच्या बाहेर निघून जातो. तेव्हा आता दाराबाहेर रम्या कानोसा घेत असते. काव्या आणि पार्थमध्ये पहिल्यांदा एवढं जबरदस्त भांडण झालं आहे हे बघून आता रम्याला खूपच आनंद होत होता. आता तिला पार्थजवळ जाण्याचा काहीतरी मार्ग आहे असं तिला असं वाटत होतं, त्यामुळे ती प्रचंड खुश झाली असते. आता ती लगेचच पार्थकडे जाते आणि पार्थला समजावत असते पार्थ, काव्याने ही गोष्ट तुझ्यापासून तरी लपवायला नव्हती पाहिजे. मी जर तिच्या जागी असते ना तर मी कधीच तुझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवली नसती. पार्थ, तुला आठवतंय का, मी आतापर्यंत तुझ्यापासून एकही गोष्ट लपवलेली नाहीये, पण ही काव्यात बघ ना तुझ्यापासून किती मोठी मोष्ट मोठी मोठी गोष्ट लपवते. अजून तुझ्यापासून काय काय लपवून ठेवलं असेल देव जाणे. हे ऐकून आता पार्थला अजूनच राग येत असतो. रम्या अजूनच त्याचे कान भरायचे काम करत असते. तेव्हा पार्थ म्हणतो, रम्या मला माझी स्पेस पाहिजे, प्लीज तू इथून निघून जा, आता थोडा वेळ तरी मला एकट्याला राहू दे. तेव्हा रम्या निघून जाते, पण तिला खूपच आनंद झालेला असतो. ती लगेचच जाऊन वसुंधराला झालेला सगळा प्रकार सांगते. तर आता इकडे काव्याला खूपच वाईट वाटत असतं. लग्न झाल्यापासून पार्थ माझ्यावर पहिल्यांदा इतके चिडले आहे, मी कधीही त्यांना इतकं चिडलेलं बघितलं नव्हतं. तेव्हा आता काव्याला आठवतं, पार्थनं मी फक्त आनंदनिवासचं सत्य सांगितलं नाही तर ते एवढे चिडले आहे, जर मी त्यांना जीवा आणि माझ्या भूतकाळाचे सत्य सांगितलं तर ते कसे रिॲक्ट करतील काहीच सांगता येत नाही. ते आता एवढे चिडले आहे, त्यांच्यापासून एवढं मोठं सत्य मी लपवून ठेवलं आहे हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा ते ऐकून तरी घेतील का माझं काही, हा विचार करूनच आता काव्याला खूपच टेन्शन येत होतं. पण आता ती परिस्थिती मी नंतर सांभाळून घेईल, पण आता पार्थचा राग घालवणे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं काव्य ठरवते आणि पार्थला मनवण्यासाठी त्याच्यासाठी खास डिश बनवून त्याच्यावर सॉरी असं लिहिते. निदान हे सॉरी बघून तरी ते राग सोडून माझ्याशी पुन्हा बोलतील, पण पार्थ त्याच्याकडे बघतही नाही. त्यामुळे आता काव्याचा पहिला प्रयत्न तरी फसला असतो. मग आता काव्य लगेचच दुसरा प्लॅन बनवते आणि संपूर्ण रूम डेकोरेट करते, सगळीकडे सॉरी सॉरी लिहिते. आणि आता रूममध्ये आल्यावर ते सगळं बघून तो मनातच म्हणतो की मांजर तर मला मनवण्याचे खूपच प्रयत्न करत आहे, पण मी लगेच तर काही माफ करणार नाही. तो आता सजवलेली रूम बघूनही काहीच रिॲक्ट करत नाही. मग आता काव्य अजून एक प्लॅन बनवते. ती एका हातात फुगे घेऊन येते, त्या फुग्यांवर सॉरी असं लिहिलेलं असतं आणि दुसऱ्या हात काना लावून ती उठाबशा काढू लागते. त्याच्यासमोर माफी मागत असते, पार्थ प्लीज मला माफ करा. मग आता पार्थ तिच्यासमोर उभा असतो आणि ती काय काय करते ते बघतच असतो. तेव्हा काव्य पार्थला म्हणत असते, पार्थ प्लीज मला माफ करा, माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली, मी आता तुमच्यापासून कोणतीच गोष्ट लपवणार नाही. तेव्हा पार्थ तिला म्हणतो, काव्य केलं मी तुम्हाला माफ, मला तुम्ही प्रॉमिस करा माझ्यापासून तुम्ही कोणतीही गोष्ट लपवणार नाहीत. आता काव्याला प्रॉमिस करायचं टेन्शनच आलेलं असतं, कारण तिने सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तिचा भूतकाळ लपवलेला असतो. मग आता काव्य ठरवते की मी माझा भूतकाळ लवकरच तुम्हाला सांगेल असं म्हणत मनातच ठरवून पार्थला प्रॉमिस करते की मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही, पार्थ प्लीज मला माफ करा असं म्हणत दोघेही आता आनंदात काव्याने बनवलेले सँडविच खातात. तर आता पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही मला मनवण्यासाठी खरंच इतके कष्ट घेतले की मी अजूनही स्वप्न वगैरे बघतोय. तेव्हा काव्या त्याला चिमटा घेऊन बघते आणि म्हणते, बघा स्वप्नात आहात का तुम्ही? तेव्हा तर पुन्हा आता दोघेही छोट्या मोठ्या कुरबुरी चालू होतात आणि पुन्हा एकदा ते दोघेही आनंदी होतात. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आला तर पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.